saaddetihimashikhare भाग पहिला 3. उठलो तो धसक्यानेच. पहाटेचे 5 वाजले होते नि गजर चालू होता. मला इतके बरे वाटत होते नि हुशारी वाटत होती की त्यावरूनच वाटते मला शांत झोप लागली असावी. चहा घेतला नि स्टेशनवर जाण्याकरिता वसतिगृह सोडले. सकाळच्या रामप्रहरात गावापासून दूर असलेल्या आमच्या कॉलेजजवळ स्टेशनला यायला वाहन मिळणे सोपे नव्हते. शिवाय लांबवर पायी फिरायला मला नेहमीच आवडते. वेळही होता बराच. स्टेशनावर कळले गाडीला चांगला 40 मिनिटे उशीर होणार, म्हणून नुकताच आलेला ताजा टाइम्स ऑफ इंडियाचा अंक घेण्याकरिता स्टॉलवर गेलो. वर्तमानपत्राचे पैसे देत असताना स्टॉलवरच्या एका पुस्तकाकडे माझे लक्ष वेधले. मिस्टिक्स ऑफ इंडिया, भारतातील गूढवादी संत. वस्तुतः असे पुस्तक विकत घेण्याची इच्छा मला कधीच झाली नसती, कारण माझा तो विषय नाही, मला त्यात तथ्य वाटत नाही. तरीही का आणि कसे नकळे मी त्या पुस्तकाची किंमत विचारली आणि पुस्तक विकत घेतले. पुस्तक नि वर्तमानपत्र घेऊन मी माझा मोर्चा वेटिंग रूमकडे वळवला. माझ्याशिवाय कोणीच त्या जागेत नव्हते. पुण्याहून इतक्या लवकर कुठलीही गाडी सुटत नसल्याने जी वेटिंग रूम नेहमी भरलेली असते ती त्यावेळी अगदी मोकळी होती. भल्या मोठ्या वर्तुळाकार मेजावर मी वर्तमानपत्र पसरले व खुर्ची सरसावून बातम्या पाहू लागलो. वर्तमानपत्र वाचून संपले म्हणून नीट घडी करून ठेवले व पुस्तक उघडून वाचायला सुरुवात करणार तो वेटिंगच्या रूमच्या दारात कुणीसे उभे राहिले दिसले. गोखल्यांचा ड्रायव्हर हरी माझ्याकडे पाहून हसत होता. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, मला वाटलंच होतं तुम्ही याल म्हणून. मालकांनी पाठवले गाडी घेऊन तुमच्या वडिलांना आणायला, म्हणून मी आलो आहे स्टेशनवर. श्री गोखले हे माझ्या वडिलांचे बालमित्र. पुण्यातील प्रसिद्ध वकील खोऱ्याने पैसा ओढतात अशी त्यांची वकिली धंद्यातील प्रसिद्धी. माझे वडील आणि हे एकाच कॉलेजचे विद्यार्थी. पदवीधरही बरोबरच झाले. फार कशाला, धंदा दोघांचा एकच असल्याने एकत्रितपणे काही दिवस वकिलीही केली दोघांनी. विशिष्ट मुकादम्यांपासून आम्ही लहानपणापासून त्यांना गोखले काका म्हणत असू. दोन्ही घरात घरोबा इतका की जेव्हा जेव्हा आम्ही पुण्याला येत असू तेव्हा तेव्हा निसंकोचपणे गोखल्यांकडे उतरत असू. पुण्याला जरी मी वसतिगृहात राहत होतो तरी या ना त्या निमित्ताने विशेषतः सुट्टीच्या दिवशी त्यांच्याकडे मला जेवायला जावेच लागे.
गाडीची घंटा झाली. आम्ही प्लॅटफॉर्मवर आलो. गाडी सावकाशपणे स्टेशनात शिरली. प्लॅटफॉर्मवरील लोक उतरावयाला येणाऱ्या पाहुण्याला हेरत उभे होते. माझे वडील नेहमीप्रमाणे नखशिखांत साहेबी वेशात शांतपणे डब्याच्या दाराशी उभे होते. ते खाली उतरले आणि हरीने त्यांचे सामान बाहेर काढले. मी नमस्कार करायला वाकलो. त्यांनी पाठीवर थोपटत माझ्या अभ्यासाची नि प्रकृतीची चौकशी केली. माझे वडील अगदी नेहमीप्रमाणे हसतमुख होते. त्यांच्या चालण्या बोलण्यात एक तऱ्हेचा खानदानी रुबाब होता. 50शी उलटलेली होती तरी चेहऱ्यावर तेज होते, आकर्षणपणा होता. त्यामुळे या वयातही ते देखणे वाटत. बोलत बोलत आम्ही स्टेशन बाहेर पडलो. तोपर्यंत हरीने गाडी पुढे घेतली होती. आम्ही गोखल्यांच्या बंगल्याकडे निघालो. आमची गाडी बंगल्यात शिरायला नि गोखले काका सकाळचे फिरून परत यायला एकच गाठ पडली. सौ गोखल्यांसह आमच्या स्वागताला ते बंगल्याच्या दाराशीच उभे होते. वडिलांना दिवाणखान्यात सोडून मी श्रीकांत व मालतीला शोधत घरात गेलो. श्रीकांत चहाकरिता खालच्या मजल्यावर येण्याच्या तयारीत होता, तर माझा आवाज ऐकून मालती हसत हसत आपल्या खोलीतून माझ्या स्वागताला बाहेर आली. आम्ही तिघेही जेवणघरात आलो. वडील मंडळी चहा फराळाकरिता तेथेच एकत्रित बसले होते. आम्ही तिघे एकत्रितपणे गप्पा चेष्टा करत होतो, तर वडील मंडळी आपापसात बोलत होते. गोखले यांना दोन मुलगे नि एक मुलगी. थोरला लंडन युनिव्हर्सिटीचा MD होण्याकरिता गेला, तो तिकडेच राहिला, परत आलाच नाही. त्याचा तिकडे चांगला जम बसला होता. श्रीकांत कॉलेजात इंटरला होता, तर मालती मॅट्रिकला बसणार होती. श्रीकांत चांगला धट्टाकट्टा, उंच निंच, पण स्वभावाने अबोल होता. तो कुणाशी मिसळत नसे. हुशार होता. त्याच्या या एकांडेपणाने तो त्याच्या मित्रात तितकासा प्रिय नव्हता. त्यांना तो ओढ्यातखोर वाटे. आमच्यात मात्र तो चांगला मिळून मिसळून असे. मालती प्रकृतीने सुदृढ असून लक्ष वेधून घेण्याइतकी गोड व सुंदर मुलगी होती. चांगली बोलकी, खेळकर नि मोठी आनंदी. तीही हुशार नि कलाकौशल्यात विशेष वाकबगार होती.
चहा झाल्यावर वडिलांनी मला सांगितले की कोर्टाचे काम झाल्यावर ते मला वसतिगृहात येऊन भेटतील. तेव्हा गोखले काकांची अनुज्ञा घेऊन मी कॉलेजच्या वसतिगृहात परतलो. सायंकाळी बऱ्याच उशिरा मी खोलीवर परतलो तो कळले की प्रतीक्षागृहात गोखले काका व वडील माझी वाट पाहत बसले आहेत. तिकडे मी जाणार तो समोरून तेच दोघेजण माझ्या खोलीकडे येत असलेले मला दिसले. सर्वसाधारण पालक पाहतात त्याप्रमाणे खोलीत शिरताच वडिलांनी सगळीकडे दृष्टी फेकली. दोघांनी माझ्या अभ्यासाची नि प्रकृतीची चौकशी केली आणि माझी प्रकृती उत्तम नव्हे तर चांगली असल्याचे पाहून त्यांना समाधान वाटल्यासारखे दिसले. त्यांच्याबरोबर बाहेर पडण्याकरिता मी कपडे करत होतो. तेवढ्यात वडिलांनीच तेथेच पडलेले मिस्टिक्स ऑफ इंडिया हे पुस्तक उचलले. पुस्तकाचे नाव पाहताच वडिलांना विस्मय वाटला असावा. त्यांनी चौकशी केली की हे पुस्तक माझ्याकडे कसे? सकाळी स्टॉलवर मीच खरेदी केले असे मी म्हटल्यावर ते काहीच बोलले नाहीत. परंतु घाईघाईने मी जेव्हा म्हटले की फुरसतीच्या अभावी मी त्या पुस्तकातील एकही ओळ अजून वाचली नाही, तेव्हा मात्र ते जरा हसले. आम्ही तिघेही गोखले काकांच्या मोटारीतूनच बरेच हिंडलो नि त्यांच्या बंगल्यावर पोचेपर्यंत सायंकाळचे 6 वाजले होते. जेवायला अजून खूपच वेळ होता. तेव्हा श्रीकांत घरी असणार नाही हे मी धरूनच चाललो होतो. पण व्हायोलिन वाजवीत असलेली मालती नक्की तिच्या खोलीत असेल याची मला खात्री होती. इतक्यात नोकराने कुणीतरी भेटायला आले आहे असे गोखले काकांना सांगितले. तेव्हा मालतीच्या शोधात मी वरच्या मजल्यावर प्रयाण केले. अपेक्षेप्रमाणे श्रीकांत वर नव्हताच, पण सौ गोखले घरात नसल्याने त्यांच्याकडे आलेल्या कोण्या पाहुण्याशी बोलत मालती गोखले काकांच्या खोलीत जाऊन बसली आहे असे कळले. मी सरळ श्रीकांतच्या खोलीत येऊन बसलो व जवळच पडलेले पुस्तक चाळायला सुरुवात केली. तेवढ्यात मला वडिलांच्या हाका ऐकू आल्या. मी खाली येऊन पाहतो तो आदल्या संध्याकाळी सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीमध्ये व्याख्यान देणारे स्वामीजी मजेत गप्पा गोष्टीत रंगलेले आढळले. माझ्या वडिलांची नि स्वामीजींची ओळख असल्यासारखे दिसले. मला पाहताच त्यांनी स्वामीजींशी माझी ओळख करून दिली. स्वामीजींच्या संभाषणात एक अपूर्व गोडी होती. त्यामुळे तिथे जमलेले सर्वजण विशेष लक्षपूर्वक स्वामीजी बोलत असलेले ऐकत होते.
गप्पा चालल्या होत्या इकडच्या तिकडच्याच, त्यापेक्षा विशेष गंभीर चर्चा नव्हती. त्यांच्या भाषणाला आदल्या दिवशी सायंकाळी हजर होतो असे स्वामीजींना मी म्हटले. तेव्हा साहजिकपणे त्यांनी उलट प्रश्न केला की कसे काय वाटले भाषण? मी ताबडतोब उत्तरलो की तत्त्वज्ञान हा माझा विषय नसल्याने त्यावर मत देण्याइतके मला काहीच समजले नाही. माझे हे उत्तर ऐकून वडिलांसह माझ्याकडे सर्वजण पाहू लागले. त्यांना माझे उत्तर अनपेक्षित नसले तरी जे ते ज्या तऱ्हेने दिले गेले ती तऱ्हा आवडली नसावी. तेव्हा मी माझे म्हणणे स्पष्ट करण्याकरता म्हटले, मी व्याख्यानाला गेलो होतो तो एकटाच नव्हे, तर तत्त्वज्ञानाची आवड असलेला माझा स्नेही रमेश याच्याबरोबर म्हणून व्याख्यानाला हजर होतो इतकेच. तेवढ्यात भेटायला आलेल्यांशी मुलाखत संपवून गोखले काका आत आले नि आमच्या गप्पात येऊन मिसळले. माझ्या वडिलांनी स्वामीजींना विचारले की गूढवादाबाबत त्यांना काही अनुभव आला आहे का, नि दैवी शक्ती म्हणून जे काही म्हणतात त्यात कितपत तथ्य आहे. त्यांनी आणखी असेही विचारले की संपूर्ण सत्याचा अनुभव घेतलेला ज्ञानी, पूर्णत्वाप्रत गेलेला पुरुष स्वामींना कधी कुठे भेटला आहे का? स्वामीजींनी माझ्याकडे पाहत पाहत म्हटले, माझ्या तरुण वयात मी संपूर्ण निरीश्वरवादी होतो. देव, ईश्वर, परमेश्वर अशी काही दैवी व अतींद्रिय शक्ती आहे व तिची आराधना, पूजा, आळवणी वगैरे करायला हवी यावर माझा मुळीच विश्वास नव्हता. कॉलेजात एक अत्यंत हुशार म्हणून गाजलेले ते विद्यार्थी होते व MAची पदवी मिळताच त्यांची प्राध्यापक म्हणून नेमणूकही झाली होती. परंतु अकस्मात एके दिवशी गुरुदेवांची एका पूर्णत्वाला पोचलेल्या साधू पुरुषाशी गाठ पडली नि त्यामुळे त्यांच्या जीवनाला निराळीच कलाटणी मिळाली. स्वामीजी म्हणाले, माझे गुरु म्हणून मी त्यांची भलावण करीत नाही, परंतु ज्यांना सत्याचा साक्षात्कार झाला आहे आणि जे पूर्णत्वाला पोचले आहेत असे जे सिद्ध पुरुष तुरळकपणेच आढळतात त्यापैकी ते एक आहेत. अतींद्रिय शक्ती म्हणून जिला म्हणतात तशी सिद्धी त्यांना प्राप्त झालेली आहे, पण त्याबाबत ते स्वतः मात्र पूर्णतया उदासीनच आहेत. गुरुदेवांसारख्या सिद्ध पुरुषाने आपणाला शिष्य म्हणून मान्य केले हे केवळ माझे जन्मीचे अतुलनीय सद्भाग्य असे मी समजतो, कारण अशा सत्पुरुषाचे शिष्यत्व मिळणे ही एक दुष्प्राप्य गोष्ट आहे. सहसा या गोष्टीला साधू पुरुष तयार असत नाहीत.
स्वामीजी अविवाहित असल्याने त्यांना कसलेही मायापाश नव्हते. वयाच्या केवळ 10व्या वर्षी मायबापांचे छत्र नाहीसे झाले. जी थोडीशी माया त्यांनी मागे ठेवली होती त्यावर त्यांचे शिक्षण तरी पुरे झाले. त्यांनी संसाराचा रस्ता न धरता संन्यस्त जीवन पत्करले. त्यामुळे कोणाला धक्का बसण्यासारखा नव्हता. गुरुदेवांसारख्या मार्गदर्शनाखाली व त्यांनी करायला सांगितलेली साधना करीत त्यांनी गुरु सान्निध्यात कितीतरी वर्षे घालवली. सध्या त्यामुळे त्यांचे जीवन संपूर्ण शांतीसुखाचे आहे. त्यांना कसलेच पाश नाहीत. कसलीच इच्छा आकांक्षा नसल्याने सत्ता, मानमरातब, कीर्ती वा प्रावीण्य असे काही संपादन करायचे आहे, मिळवायचे आहे, आत्मसात करायचे आहे अशीही ओढ नाही. त्यामुळे निराशा, वैफल्य किंवा तज्जन्य दुःख उत्पन्न होण्याचा प्रश्नच येत नाही. शरीर जोपर्यंत आहे तोपर्यंत शारीरिक व्याधी यायच्याच की, पण त्यामुळे त्यांची मनशांती ढळू शकत नाही. निवासस्थान नसल्याने घराची घरघर नाही, त्यामुळे सतत भ्रमंती. पुण्याला ते यापूर्वी अनेक वेळा येऊन गेले असल्याने त्यांना ओळखणारे असंख्य परिचित पुण्यात आहेत. यावेळी त्यांनी काहीतरी बोलावे असा त्यांच्या परिचितांनी आग्रह धरला म्हणून आदल्या दिवशी त्यांचे सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीत व्याख्यान झाले. दुसऱ्या दिवशी सकाळच्या गाडीने ते मुंबईला यायचे असल्याने गोखले मंडळींना भेटून जाण्याकरता ते आले होते. माझ्या वडिलांची व त्यांची गाठ इथेच पडेल अशी त्यांना कल्पनाही नव्हती. पण माझी व माझ्या वडिलांची भेट झाली याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. माझ्या वडिलांनी स्वामीजींना अहमदनगरला येऊन राहून जाण्याचे आग्रहाचे निमंत्रण दिले. मी पुन्हा दक्षिणेत येईन तेव्हा तुमच्याकडे जरूर येईन असेही स्वामीजींनी उलट आश्वासन दिले. मी म्हटले, स्वामीजी, आपली हरकत नसेल तर एक विचारतो की तुमचा देवाच्या अस्तित्वावर प्रथमतः विश्वास नव्हता, मग असे काय घडले की तुम्ही परमेश्वराचे अस्तित्व मान्य करू लागला? आणि हिंदुस्थानच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत चाललेल्या आपल्या भ्रमंतीचा नि देवाच्या अस्तित्वाचा परस्पर संबंध आहे का नाही? का एका ठिकाणी स्थिर राहायचे नाही अशी गुरूंची काही आज्ञाच आहे? आपल्याला काही दैवी शक्तीबरोबर खरोखरच प्राप्त झाली आहे का? तुमच्यासारख्या सुशिक्षित नि सुविद्य माणूस या गोष्टी बोलतो आहे म्हणूनच केवळ या भंपक गोष्टीवर विश्वास ठेवायचा इतकेच. तरीसुद्धा एक मला आपले प्रांजळपणे वाटते की आपल्या बहुमूल्य प्रज्ञेचा नि शक्तीचा हा निव्वळ अपव्यय आहे. स्वामीजी यावर इतक्या मोठ्याने हसले की त्यांच्या पांढऱ्या शुभ्र दंतपंक्तीचे दर्शन घडल्यावाचून राहिले नाही.
ते म्हणाले, हे सर्व समजवायला तू अजून बच्चा आहेस. गूढवादाच्या मिस्टिसिझम पाठीशी 10,000हून जास्त वर्षाची नि तीही महान मुनिवर्याची तपस्या उभी आहे. त्यांनी साधनेने प्रयोग सिद्ध केलेले ते शास्त्र आहे. हे शास्त्र कोणाच्या लहरीवर किंवा तर्कावर उभारलेले वाऱ्यावरचे इमले नव्हेत की कुणीही ते काय हे न समजून घेता सहज धुतकारून टाकावे. तसे करणाऱ्यांचा तो निव्वळ दंभ आहे. सर्वसाधारणपणे सारी मानवजात आपले जीवनसुख, शांती, समाधानाचे कसे जाईल याकरिता अविश्रांतपणे धडपडत आहे. जरा डोळसपणे अवतीभोवती पहा. जिकडे तिकडे तीव्र कलह दिसतो. आपल्याला स्वतःच्या काहीतरी व्हायला पाहिजे याकरिता सारी शक्ती पणाला लावून आपली अखंड धडपड चालली आहे. ध्येया पाठीमागे धावतो आहोत आपण. तर काहीतरी मिळवायचे आहे, हवे आहे, आत्मसात करायचे आहे, पण या धावपळीमध्ये कुठेही नावालासुद्धा मनशांती नाही, समाधान नाही, सुखाचा लवलेशही नाही. तेव्हा आपल्या पूर्वज ऋषीमुनींनी नि द्रष्ट्या दार्शनिकांनी स्वानुभवाने दिलेल्या शिकवणुकीप्रमाणे सुख, शांती, समाधानाचा अनुभव येऊ शकतो की नाही याचा जरा पूर्वग्रह दूषित दृष्टीने नव्हे तर जास्त गंभीरपणे विचार व्हायला हवा. एखाद्या प्रश्नाचा गंभीरपणे विचारच करायचा नसला तर त्या प्रश्नाचे मूल्य आकळायचे कसे? विचारांती अनुपयुक्तता सिद्ध झाली तर ते तत्त्वज्ञान नसून भंपकपणा आहे, थोतांड आहे, म्हणून त्याचा जरूर निषेध करा, ते झटकून उडवून लावा. पण तुझ्यासारख्या सुशिक्षिताने तरी या गूढवादाचा मूलग्राही विचार करून जे आढळले, अनुभवास पटले त्याचा सर्वसामान्य जनतेच्या मार्गदर्शनाकरिता प्रचार व्हायला हवा. या वादाचा पूर्वपक्ष, उत्तरपक्ष अनुभवावर आधारलेल्या मतांचा मागोवा घेत करायला हवा. इतरांच्या मतांचा हवाच नको मुळी हव्यास. यावर सौ गोखले म्हणाल्या, स्वामीजी पुढच्या खेपेला याल त्यावेळी आमच्याकडे उतरा नि या मार्गातील तुमचे वैयक्तिक अनुभव आम्हाला सांगा. उशीर झाला होता आणि स्वामीजींनाही आणखी कोणाला भेटायचे जायचे होते, म्हणून ते उठले व गोखले काकांनी हरीला हाक मारून स्वामीजींना जिथे जायचे होते तिथे सोडून येण्यास सांगितले. आम्ही सर्वजण उठलो आणि बंगल्याच्या दारात त्यांना निरोप दिला.